म्हणून सचिन भोसले आपण आखाड्यावरती यायचं आहे. या कुस्तीचे भोसले. कोण विकी आणि कोण वैभव? मान बघा, उंची बघा, छाती बघा, कलर बघा, चटीचा कलर सुद्धा सारखाच आहे. कोणालाच कळणार नाही, सख्या जुळा भावासारखे दोघ आहे, फक्त ते आता आम्हालाच कळणार आहे. काय कुस्त्या जोडल्या प्रवीण पाटील, अभिजित पाटील, मानले तुम्हाला बरोबर का? लक्ष्मण हरेकर, विकी थोरात हात वरती करा. विकी थोरात डाव्या पवित्र्यात लढतोय तो विकी थोरात. गाव त्याचं ओंड जवळ आहे, ओंडचा, आणि त्याच्यावर लढतोय तो वैभव गावडे, वीर हनुमान आखाडा आटपाडी, नामदेव बडरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. आणि पंच म्हणून सुनील मोरे
हा.
आणि सचिन भोसले. कुस्तीची सलामी जडली. मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा, अंगात असेल मस्ती तर जमल कुस्ती. हिम्मत आहे तर किंमत आहे, चमत्कार आहे तर नमस्कार आहे. वाटतंय का असली एखादं कारतूस आपल्या घरात तयार करावं, नंतर नुसतं मैदानाजवळ यायचं, काय याने टांग लावली, काय त्याने टांग लावली, आणि आपल्या पोराने 100 मुली लावली. काय करायची 100 पोरं गावावर नुसती वरातीत नाचायला?
भाऊ शूटिंग धरता भाऊ.
असली वेगळी तिजोरी घरात तयार करा.
हात भरले तो जरा कुस्ती घेऊन.
कोण होते तुमचा सात बारा खाते परा बघायला? काय काय लोक नुसताच मोठेपणा सांगतात.
धर धर.
चार घेतल्या गाड्या, चार बांधल्या माड्या, आणि पोरगं फोडलं त्याच्या पुढ्या.
फिट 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 उठ.
ते पाटलांच्या संपर्क.
गावडे घाळ करू ना.
प्रवीण पाटील, तुमच्या गावचे छोटे पैलवानांना बक्षीस देत आहे ना? चला चला.
चल चल.
विकी आणि वैभव कुस्तीच करावी लागते. डाव्या पवित्र्यात लढतोय तो विकी थोरात आणि उजव्या पवित्र्यात लढतोय तो वैभव गावडे.
पवित्रा का सांगतोय? पैलवानाचा पवित्र मजबूत असावा लागतोय. ज्या पैलवानाची चौदंडी पवित्रा व्यवस्थित आहे त्याला कुठल्याही डावाची तोड देता येते. पवित्रा मजबूत असावा लागतोय. चलो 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 चलो, कुस्ती कीजिए. एकेरी पटाला लावण्याचा प्रयत्न होता विकीचा, तो हल्ला रोखून होते वैभव गावडे. पंचाच्या भूमिकेत सुनील मोरे.
धर बसव.
या बाजूला आक्रमण झाला. शबास शबास शबास, वाह,
शबास.
बच गया. ठेपी लावली होती तिथं वैभव गावडेनं,
गावडे घाळ धरू नका.
पण तो विकी थोरातच म्हणून वाचला. मारती मात्र विचारून आला. फार पवित्र माते, जन्म दिला मातेनं, सांभाळ केला या मातीनं. जन्म देते ती माता आणि सांभाळ करते ती माती. फक्त विलांटीचाच फरक आहे. ज्यानं जीवनात विलांटी सांभाळली त्याला जीवनात काहीच कमी पडलं नाही. विजय पाटील आणि आयुष पाटील मैदानात या आपल्या मानधन स्वीकारण्यासाठी. खाली तोडून निघून जाण्याच्या पवित्र्यात विकी थोरात तिथंच हाताची नोंदल करतोय तो वैभव गावडे. अहो, विश्व उद्याच्या इथे घडते ही धमाल आणि जिगर या पैलवानाच्या मध्ये. आणि हे कार्य नाटोशी ग्रामस्थांनी ज्योतिर्लिंग राजाच्या यात्रेनिमित्त फार मोठं मैदान घेतले, हे तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ही किमिया मी कुस्ती निवेदक मधुकर घाडगे तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि सर्वांनी एकदा सर्व देणगीदारांच्यासाठी आणि सर्व कमिटीसाठी जरा टाळी वाजवा आणि टाळी वाजवून स्वागत करा. रंगलेलं मैदान, रंगी रंगला श्रीरंग, अवघाची रंग एक झाला. गड पट बाजूला ठेवून वर्षाच्या एकदा आपल्या राजाची यात्रा येते. वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून एका घोंगड्यावरती बसून ज्योतिबा राजाची यात्रा साजरी केली. ही खरी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे खरं आपलं वैभव आहे.
हा आदर्श आज 92 देशामध्ये तुमचा जातोय. कुस्ती हे हेवन सूरज पाटील रेठरे लाल कुस्ती मैदान आहे. आजचं हे नाटोशीचं मैदान आज 92 देशामध्ये दिसतंय. हा आदर्श तुमचा 92 देशामध्ये घेतला जातो.
काय आता
अहो, देवाला सुद्धा देवाची गरज लागते. तुम्ही आम्ही तर माणसं आहे. गड गड बाजूला ठेवून एका घोंगड्यावरती बसून तुम्ही ही देवाची यात्रा साजरी करताय. आपले ग्रामदैवत आपलं रक्षण करत असतो. वर्षात एकदा महोत्सव साजरा करत असतो. आज आदर्श घालून दिला तुम्ही पाटण तालुक्याला.
Fit fit.
पुढची एक नंबरची कुस्ती कैलासवासी बबन बाबुराव विशे यांच्या स्मरणार्थ श्री गणेश बबन विशे यांच्यातर्फे पैलवान बंटी कुमार वर्सेस पैलवान बाला रफिक शेख.
धर लगेच धर.
इनाम रक्कम 2,00,001 रुपये.
दोघांनाही दबदबून घाम आलाय बघा. काय पोरं कवळे, अजून आत्ताशी वटावर मिसरू फुटायला लागले. 16 वरील धोक्याचं नसते तर मोक्याचं असते. काहीतरी करून दाखवायचं असते, याच वयात घडायचं असते, याच वयात काहीतरी करून दाखवायचं असते. स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्यावेळेला शिवरायांचं वय होतं 16. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली त्यावेळेला ज्ञानेश्वरांचं वय होतं 16. खेड शिवापूरचं पहिलं युद्ध जिंकलं त्यावेळेला संभाजी महाराजांचं वय होतं 16.
म्हणून थोडं
16 वरील धोक्याचं नसते तर मोक्याचं असते.
हा.
काय निरव शांतता आहे मैदानामध्ये. 5000 लोकसंख्याचं गाव, 5000 लोकांचं 10,000 डोळे कुस्तीवरती लागलं. काय काय लोक मैदान सुरू झाल्यापासून मी बघतोय दोन पायावर उभा आहे. 10 मिनिटं उभं राहायला सांगितलं तर कोण उभं राहणार नाही, परंतु 2-3 तास झाले कुस्ती शौकीन उभा आहे. ही खऱ्या अर्थानं कुणाची किमी आहे हो? ही खऱ्या अर्थाने एक कुस्तीची किमी आहे. ही शक्ती आली कुठून? आदर्श रूपाने हनुमंतराया या मैदानात रंगलेला आहे. मोळी डावाची पकड घेतोय तो वैभव, ते चांगलं आहे विकीन. वैभव
गुटना गुटना.
मोळी डावाची पकड घेतोय. खालून किल्ली तोडून निघून जाण्याच्या पवित्र्यात आहे तो विकी.
गावडे.
आजच्या या मैदानामध्ये 2,01,000 रुपये इनामाची कुस्ती, होणार होणार मधून गाजत असलेली कुस्ती. मला वाटते सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यात हे दोन्ही पैलवान प्रथमच येत आहे. बाला रफिक शेख मागच्याच महिन्यात मल्हारपेठला आला होता. चला, आणि या कुस्तीचे पाहुणे कैलासवासी बबन बाबुराव भिशे यांच्या स्मरणार्थ सन्मान्य गणेश बबन भिशे, साईराज कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्वा. चला, आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी यात्रा कमिटी, त्यांचे सर्व जीवाभावाचे सर्व सहकारी.
संदीप यशवंत गुरव यांच्याकडून गावातल्या पैलवानांना 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद गुरव. एक नंबरची कुस्ती लावण्यासाठी
माऊली फाउंडेशनचे संस्थापक शिवाजी माधवराव बाबुराव शेगरे यांच्याकडून गावातील मल्लांना 5-5 हजार रुपयाचं बक्षीस आहे. त्यांच्यासाठी जरा टाळी द्या. काय आज पैलवानकीला दिवस आले बघा. गावगाडा हाकणारी सर्वच मंडळी, त्यांचे जीवाभावाचे सर्व सहकारी, सर्व सर्व शिलेदार आणि या एक नंबरचे देणगीदार कैलासवासी बबन बाबुराव भिशे यांच्या स्मरणार्थ श्री गणेश बबन भिशे, साईराज कंस्ट्रक्शन यांच्याकडून 2,01,000 रुपये इनामाची कुस्ती.
आज ज्योतिर्लिंग यात्रेच्या निमित्तानं आखाड्याचं दमदार आयोजन.
थांबा की जरा, थांबा की जरा, जरा थांबा की, आभार मान. गणेश बबन भिशे, हात वरती करा. गणेश बबन भिशे त्यांच्यासाठी जरा टाळी द्या. अतिशय सुंदर काम आहे. आज पैसा काही झाडाच्या शेंड्याला लागत नाही. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही, कष्टाची लक्ष्मी कधी वाया जात नाही. बोला.
बस पुढं बस.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेचं दमदार असं नियोजन यात्रा कमिटी नाटोशी, ग्रामपंचायत नाटोशी, विकास सेवा सोसायटी नाटोशी, सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सहकार्यानं आज यशस्वी झाली.
बस नाही का बस. बस बस. गावडे.
त्याबद्दल सर्वांचं यात्रा कमिटी नातोशी यांच्या वतीनं सतत आभार.
बस बस. ए गावडे. अंगावड.
त्याचबरोबर कुस्तीचं आयोजन ज्यांनी केलं ते प्रवीण पाटील,
खास खास खास.
लक्ष्मण वरेकर यांचं असं विशेष आभार. त्याचबरोबर उदय देसाई, योगेश गुरव, प्रवीण आगानी यांचे विशेष आभार.
धन्यवाद.
सन्माननीय मधुकर गाडगे सर यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कुस्तीसाठी उपस्थित पंच, सर्व पैलवान यांचे आभार आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. आणि आता तोंड बंद ठेवा आणि कुस्तीचा आनंद घ्या.
काय ही का दमलाय माती घ्यायला आणि काय.
या एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान संपन्न होते, एकेकाळचे मोतीबागचे महान म्हणला अभिजित पाटील, हात वरती करा अभिजित पाटील, त्यांच्यासाठी
ए, गावडे! ठेवा, डायरेक्ट ठेवा.
अतिशय देखणे कुस्तीचं मैदान आणि संयोजन आणि कुस्तीची सलामी करते. गुलाबी लाल परिधान केलेला हा बाला रफिक शेख, करमाळा तालुक्यातला खडकी गावचा, 2018चा महाराष्ट्र केसरी. 23 डिसेंबर 2018 ला जालना मुक्कामी महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पडल्या. त्या स्पर्धेमध्ये अभिजित कटकेवरती विजय मिळवून बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी झाला. जरा बारकाव्याचा बाकीचा इतिहास आता तोंड बंद ठेवा आता जरा. त्याचे वडील आझम शेख, अभिजित कटकेची आणि बालाची कुस्ती फायनलला चालू झाली.
ह्यानं सोडतंय सारखं.
त्यांचे वडील शेख पांडुरंगाचे भक्त होते. त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलं, माझा बाला बाला रफी महाराष्ट्र केसरी झाला तर मी पंढरीची वारी पायी चालत करीन. आजही त्यावेळी 2018चा महाराष्ट्र केसरी ठरला बाला रफी.